नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची अपडेट. शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांनी ही महत्त्वाची व्हिडिओ बघा. शेतकऱ्यांना मिळणार नऊ हजार रुपये, महिलांना मिळणार दहा ते बारा हजार रुपये. काय आहे सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी. केंद्र सरकारने घेतला महत्त्वाचा निर्णय. बघा सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी शेवटपर्यंत नक्कीच बघावी आणि निर्णय घेण्याची शक्यता आहे काय, त्या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट थोडक्यात संपूर्णपणे आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. तर दोन हजार चोवीसमध्ये केंद्र सरकार या ठिकाणी शेतकऱ्यांना नऊ हजार रुपये या ठिकाणी देण्याची शक्यता आणि या ठिकाणी त्या संदर्भात महत्त्वाची बातमी आलेली आहे. त्या संबंधीची लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. <coughs> व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, माझा शेतकरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जोसाला बेल आयकॉन म्हणजे घंटा दाबू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते करू शकता. या ठिकाणी बघू शकता, बजेट दोन दोन हजार चोवीस शेतकऱ्यांना नऊ हजार रुपये, महिलांना दहा हजार रुपये ते बारा रुपये बारा हजार रुपये, रेल्वे आणि पायाभूत सुविधामध्ये गुंतवणूक. अर्थमंत्री निर्मला सीतारामन एक फेब्रुवारी रोजी अंतरिम अर्थसंकल्प सादर करतील. या अर्थसंकल्पाकडे सर्व भारतीयांच्या नजरा आहे. दोन हजार चोवीस निवडणुकापूर्वी सरकारने अर्थसंकल्पात मोठी घोषणा केली जाऊ शकते असे मानले जात आहे. त्या संदर्भात या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना नऊ हजार रुपये वृत्तानुसार या ठिकाणी आलेली महत्त्वाची बातमी म्हणजे शेतकऱ्यांना नऊ हजार रुपये कसे मिळणार, कशा माध्यमातून मिळणार ते बघा. सरकार बजेटमध्ये पी एम किसान सन्मान निधी, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता वाढवण्याचा निर्णय घेऊ शकते. सरकार या ठिकाणी पी एम किसान सन्मान निधी नऊ हजार रुपयापर्यंत वाढू शकते. सध्या पी एम किसान निधी अंतर्गत वर्षाकाठी शेतकऱ्यांना सहा हजार रुपये असे या ठिकाणी दोन दोन हजार दोन दोन हजार रुपयाचे तीन हप्ते शेतकऱ्यांना मिळत होते, परंतु आता नऊ हजार रुपये या ठिकाणी शेतकऱ्यांना वाढवून दिला आहे. तर शेतकऱ्यांना आणखीन दोन हजार रुपयाची वाढ या ठिकाणी म्हणजेच नऊ हजार रुपये वाढू शकतात असं त्यांनी या ठिकाणी सांगण्यात सांगण्यात जात आहे. आणि यामुळे देशात अकरा कोटीहून अधिक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. सहा हजार रुपये या ठिकाणी दिले जात होते, आता नऊ हजार रुपये दिले जाणार असल्याची या ठिकाणी सध्या माहिती मिळते आहे. प्रत्येक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल. शेतीतील उत्पादन खर्च वाढत असल्याने शेतक सरकारकडून या ठिकाणी शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याचा हा प्रयत्न आहे. खरं सांगा तुम्ही मला, या ठिकाणी बघितलं शेतीतून शेतीतील उत्पादन खर्च वाढत असल्यामुळे या ठिकाणी ह्यांची नऊ हजारामध्ये ते उत्पादन खर्च निघेल असं त्यांना वाटतंय. खरं तर या ठिकाणी कवडीमोल कांद्याला भाव देत आहे. कांद्याचे भाव तीन हजार पस्तीसशे चार हजार रुपयापर्यंत विकला जात असताना सांगत त्यांनी सांगितलं की कांद्याचे उत्पादन घटले, कांद्याचे या ठिकाणी लागवड घटली, त्यामुळे निर्यात बंदी केली आणि निर्यात बंदी एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत या सरकारने केली आणि कांद्याचे भाव पाडण्याचं काम केलं. आणि सरकार सांगतंय की आम्ही सहा हजार नऊ हजार रुपये शेतकऱ्यांना मदत करू का, तर त्यांचं उत्पादन खर्च निघेल, खर्च वाढला आणि ते उत्पादन खर्च निघेल यासाठी नऊ हजार रुपये देतोय.
आता या ठिकाणी चोराच्या उलट्या बोंबा या म्हणीप्रमाणे, या उक्तीप्रमाणे खरं तर या देशामध्ये सत्ता राजकारण चालू आहे. कारण या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मालाला भाव द्यायचे नाही आणि दोन हजार रुपये दिले आणि चार हजार रुपये दिले आणि सहा हजाराचे आम्ही नऊ हजार केले, अशा यामध्येच राजकारण या सरकारने रंगवलं गेलं आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी शेतकऱ्यांना मात्र त्याचाही काहीही फायदा नाही आहे. तुम्ही सहा हजाराचे नऊ हजार करा, याचा शेतकऱ्यांना तुटपुंजाही फायदा नाही. तुम्ही या ठिकाणी कांदा सहा रुपये आज रोजी कांदा विकतोय, तो कांदा आज साठ रुपये विकावा या शेतकऱ्यांची अपेक्षा आहे आणि त्यामध्ये तुम्ही बदल करत नाही. खऱ्या अर्थानं कांद्याचे भाव पाडण्यासाठी, कांदा भाव कमी करण्यासाठी निर्यात बंदीसारखा निर्णय तुम्ही मतदानासाठी करता आहात. खरं तर या ठिकाणी किती लाजिरवाणी गोष्ट आहे. आता तुमचं मत, प्रतिक्रिया या संदर्भात नक्कीच मांडायला विसरू नका.